नमस्कार, Maharashtrian kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे चिकन दम बिर्याणीसाठी लागणारे साहित्य: तांदूळ, चिकन, दही. मॅग्नेटसाठी दही, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ, मिरची पावडर, हळद, तूप, हिरवी मिरची, खडा मसाला, पुदिना. आता आपण कांदा तळून घेऊया. त्यासाठी गॅसची फ्लेम बारीक पाहिजे. नंतर आपण गॅसची फ्लेम वाढवून ब्राऊन होईपर्यंत कांदा तळून घेऊ. कांदा आपण ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतला. मॅरिनेट. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी खडा मसाला, दही, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, चवीपुरते मीठ, हिरवी मिरची आणि पुदिना. ब्राऊन करून घेतलेला कांदा. आता आपण चिकन मॅरिनेट करून व्यवस्थित घेऊ. आता आपण मॅरिनेट केलेले चिकन अर्धा तास मुरत ठेवू. आता आपण भात शिजवण्यासाठी खडा मसाला घेतला आहे. तमालपत्र, दालचीन, विलायची, मसाला विलायची, विलायची, लवंग, मिरी आणि चक्रीफूल. आपण भात शिजवण्यासाठी पाणी उकळून घेतले आहे, त्यात खडा मसाला टाकू. नंतर लिंबू पिळून घेऊ. आता आपण धुवून घेतलेला तांदूळ शिजण्यासाठी पाण्यात टाकू. आता आपण हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घेऊ. ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. आता आपण काढून घेऊ. आपण मॅरिनेट केलेले चिकन पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊ. फोडणीसाठी तेल टाकले आहे, त्यात कांदा टाकू.
झाला आहे. आता कांदा भाजून झाला आहे. टमॅटो टाकू. कांदा टमॅटो चांगले परतून घेतले आहे. मॅरिनेट केलेले चिकन त्यात टाकू. मॅरिनेट घेत केलेले चिकन व्यवस्थित परतून घेऊ. आता हे चिकन पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊ. चिकन शिजलेलं आहे. शिजवून घेतलेला भात टाकूया. यावर घालूया थर. तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर व पुदिना. आता आपण एक वाटी साजूक तूप घालूयात. आता आपली ही दम बिर्याणी खाण्यासाठी तयार झाली आहे. प्लेट सजवताना पीसच आला नाही. पूर्ण येऊ दे.